नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे सुंदर दिवसाची सुरुवात. आज देखील आम्ही आहोत म्हासुर्णे या गावी. कालच रक्षाबंधनाचा सण झाला, खूप छान आम्ही सेलिब्रेशन केलं. आज असते आमच्या इथे असणाऱ्या एका डोंगरावर असलेल्या देवीची यात्रा. खडी आई देवीचा डोंगर आहे आमच्या मळ्यातच, त्या देवीची यात्रा असते. तर आम्ही यात्रेसाठी दुपारी जाणार आहे, पण आज मी सकाळीच आवरून तयार झालेले आहे. आता थोडा वेळ घरी थांबायचं आणि दुपारी परत यात्रेला जायचं. आपल्या घराच्या टेरेसवरून आजूबाजूचा परिसर बघा कसा दिसत आहे. खूप सुंदर वातावरण आहे, सगळीकडे हिरवगार रान दिसत आहे आपल्याला. हा जो हिरवागार निसर्ग आहे ना, तीच गावची खरी समृद्धी आहे. ही समृद्धी अनुभवायला ना आपल्याला खरं खेडेगावातच यायला पाहिजे. इकडचा परिसर हा खरंच खूप सुंदर असतो आणि इथली हवा, इथलं वातावरण हे खरंच खूपच मनमोहक असतं. हा आहे माझा फ्रेंड सूरज आणि कालच रक्षाबंधन झालंय, तर तो आज राखी बांधायला आलेला आहे. आता मी त्याला राखी बांधणार आहे.
हाय.
काल आम्ही गेलो होतो पुसेसावळीला आणि तिथून आम्ही हे कपडे वगैरे घेऊन आलेलो, रक्षाबंधनचं गिफ्ट. घरी येऊन बघितलं तर ते कपडे आम्हाला काही बसतच नाही आहेत, तर आज आम्हाला परत जावं लागेल आणि ते कपडे चेंज करून घ्यावे लागतील. काल सगळ्या मुलांना वगैरे घेऊन गेलो होतो, त्यामुळे एवढी गडबड झाली आणि त्यांना दुकान पण बंद करायचं होतं, तर आम्हाला काही ट्रायल वगैरे करूनच बघायला मिळालं नाही. आज आता मी, पूजा आणि अक्षय चाललेलो आहे दुकानात, तर नित्तू, हर्षू आणि चिवला चुकून जायचंय म्हणून मी घराच्या पाठीमागे आले. ही आहे आमच्या घरातील सर्वात आळशी व्यक्ती, एवढा वेळ लावलाय नाही हिने यायला. कपडे एक्सचेंज करून आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. मस्तपैकी जेवण करायचं आता घरी जाऊन. तुला मी घरी ठेवून गेले होते आणि ती पिल्लू माझं वाट बघत बसलंय. कपडे आजच्या जेवणाचा स्पेशल मेनू आहे मिसळ आणि ही मिसळ बनवलेली आहे पौर्णिमाने. तर चला आता आपण बघूया, टेस्ट करूया कशी आहे. तुम्ही पण या सर्वांनी जेवायला. आमच्या घराजवळच खडियाई देवीचं मंदिर आहे. आज तिथली यात्रा आहे, तर आम्ही सगळेजण यात्रेला निघालेलो आहे. घरातले सगळेजण आवरून आलेले आहेत. आता डोंगरावरती जायचं. हे आहेत आमचे भाऊ आणि आमच्या शाळेतील शिक्षक दबडे सर. खूप वर्षानंतर भेट झाली, तर छान वाटतं भेटून. हा आहे खडी आईचा डोंगर आणि या डोंगरावर आहे खडी आई देवीचं मंदिर. या मंदिरामध्ये आजूबाजूच्या गावातून भाविक यात्रेसाठी येतात. दर्शन घेऊन झाल्यानंतर आपल्याला जायचंय खिरीचा प्रसाद घ्यायला. या ठिकाणी सर्व भाविकांसाठी खीर बनवलेली असते, तर चला आपण पण जाऊया प्रसाद घ्यायला. भरपूर अशा गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, बरीचशी लोकं आलेली आहेत. ही आहे आमच्या घरची गँग, सगळेजण दर्शन करून आलेले आहेत. नितूने देखील आज पहिल्यांदाच खडियाई देवीचं दर्शन घेतलंय.
त्याने प्रसाद घ्यायचा आहे.
खिरीचा प्रसाद आलेला आहे आपल्यासाठी.
या खऱ्या अर्थानं कालचं वातावरण जर पाहिलं आणि आज चक्क ऊन पडलेलं आहे.
छान असं दर्शन झालं, खिरीचा प्रसाद खाल्ला आणि आता चला घरी जायचं. आपल्याला समोर आहे तो भूषणगड किल्ला दिसतोय, त्यानंतर इकडे आपल्याला औंधचा डोंगर दिसतोय. सगळे लोक आता परत माघारी निघालेली आहेत. या यात्रेमध्ये काही दुकानं देखील आलेली आहेत. चला मी आता दुकानं दाखवते तुम्हाला. ही जी समोर असलेली गर्दी आहे ती दुकानांच्या बाहेर जमलेली गर्दी आहे. चला बघूया आपण काय काय आलेलं आहे इकडे. इकडे आईस्क्रीमचं दुकान दिसतंय आपल्याला. इकडे खाण्याचा एक स्टॉल आलेला आहे. या ठिकाणी आणखी एक स्टॉल आहे ज्याच्यामध्ये स्नॅक्स आहेत. शेजारीच एक मंदिर आहे, ते ज्योतिबाचं मंदिर आहे. त्या मंदिरात देखील आपण दर्शन घेतलेलं आहे. काकी आणि आत्या इथे चिरमुरे घ्यायला आल्या होत्या, पण इथे स्कॅनर नाही आहे, त्यामुळे घ्यायचं कॅन्सल केलं. हे मंदिर जरी छोटं असलं तरी या मंदिराचं महात्म्य खूप मोठं आहे, त्यामुळेच या ठिकाणी आपण बघू शकतो या मंदिरामध्ये भाविक भक्तांच्या खूप गाड्या आलेल्या आहेत, खूप लोक देखील या ठिकाणी आलेली आहेत.
अजूनही बरीचशी लोक येत आहेत आणि डोंगरावरती दर्शनाला जात आहेत. खीर खाऊन झाले, सगळ्यांना घरी जायची ओढ लागले, त्यामुळे आता गाडी चालवायला दादू येईल तर त्याची वाट बघत बसलेले आहेत सगळेजण. या जोडीचं या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. संध्याकाळची वेळ झाली, चहा वगैरे घेऊन झाला आणि आता मी निघालेली आहे गावातल्या घरी. गावी असल्यानंतर भारी असतंय, सगळीकडे फिरायला मिळतं, मस्त एन्जॉय करता येतं. भैयू गाडी काढतोय, आता गाडीतून जायचं आणि आम्ही ओमनिया गाडीला ना आमच्या पिकअप बनवले. आजच्या जेवणाचा स्पेशल मेनू आहे पाणीपुरी. तर सर्वांसाठी पौर्णिमाने या पुरी तळलेल्या आहेत. आता याची पाणीपुरी बनवूया आणि मस्तपैकी खाऊया. जेवण करून झालं, सगळ्यांनी पोट भरून पाणीपुरी खाल्ली, खूप आवडली सर्वांना. आणि आता वेळ झालेली आहे झोपायची. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.